Satara जिल्ह्यातील एका विद्यार्थ्यानं परीक्षेला वेळेत पोहोचण्यासाठी चक्क पॅराग्लायडिंगचा वापर केला. पसरणी गावातील समर्थ महांगडे या विद्यार्थ्याला परीक्षा केंद्रावर पोहोचायला उशीर होत होता. नेहमीच्या रस्त्यानं गेल्यास वाहतूक कोंडीमुळे त्याला वेळ लागणार होता, म्हणून त्यानं साहसी खेळप्रेमी गोविंद येवले यांची मदत घेतली. येवले यांनी समर्थसाठी पॅराग्लायडिंगची व्यवस्था केली. समर्थ आकाशातून उडत परीक्षा केंद्रावर उतरला आणि त्यानं वेळेत परीक्षा दिली. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. समर्थच्या कल्पकतेचं आणि साहसाचं मात्र सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान जीपी ॲडव्हेंचर अँड स्पोर्ट्सचे सदस्य किरण हेरकळ यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
कहाणी तशी आपल्याला रंजक वाटते, परंतु अनेक शहरातल्या सध्याच्या वाहतूक व्यवस्थेशी निगडीतच आहे, अशीच आहे. आणि आताही बघा ना, ज्या वाई रस्त्यावरून मी आलो तिथे किती मोठा ट्रॅफिक जाम आहे. एक अपघात झालाय, आपल्याला कल्पना आहे, जे लोक महाबळेश्वरला येतात वाई मार्गे, तर हा रस्ता सिंगल आहे, म्हणजे एकच वाहन एका वेळेला जाऊ शकतं किंवा येऊ शकतं. थोड्या वेळापूर्वी तिथे अपघात झालाय, एक दीड तास झालं ट्रॅफिक जाम आहे. आता क्रेन येणार आणि त्याच्यानंतर मग ही परिस्थिती काहीशी सुरळीत होईल. पण मग त्या दिवशी काय झालं मित्रा, एक तर पूर्ण नाव सांगा आधी, इकडे घ्या कॅमेरा. हां, हम्म हम्म
अ, मी किरण हेरकळ. मी त्या दिवशी इथंच होतो. अ, झाला तो मुलगा इथं इथं आला होता, काही निम कामानिमित्त आला होता आणि त्याचे क्लासमेट्स पेपर देऊन इकडं आले होते.
हम्म हम्म
तर त्यांची आपापसात चर्चा चालली होती की तुझा पेपर आहे, तू अ, आता तू का गेला नाहीस किंवा आता वीसच मिनटं राहिले, तू कसा जाणार?
म्हणजे पेपरला वीसच मिनिट राहिले.
वीसच मिनटं राहिले होते. तो ॲक्च्युअली विसरून गेला होता.
हम्म
त्याचं जे रिसीट आहे तो अपडेट करायचं त्यांनी अ, राहिलं होतं.
हम्म
त्याला सरांनी सांगितलेलं की अपडेट कर, पण ते राहिलं, त्याच्यामुळे तो विसरून गेला.
हम्म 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 हम्म
आणि मग त्याचे मित्र आहेत, ते क्लासमेट्स आहेत, त्यांनी सांगितलं की बाबा तुला आता जायचंय तर कसं जाणार?
हम्म हम्म हम्म
ते सगळं गोविंद येवले जे कंपनीचे आहेत ना डायरेक्टर, गोविंद येवले जी पी ॲडव्हेंचरचे डायरेक्टर, त्यांनी ऐकलं आणि मग त्यांनी त्याच्यावरती एक त्याला सुचवलं की तुला पॅराग्लायडिंगनी खाली सोडलं तर चालेल का?
हम्म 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 हम्म.
मग त्यानंतर त्याला पॅराग्लायडिंगमध्ये तो घाबरला होता ॲक्च्युअली.
पण त्या दिवशी काय ट्रॅफिक जाम होता?
हां, सेम सॅटर्डे संडे, हो हो, शनिवारी रविवारी सेम ट्रॅफिक असतं.
सेम आता जशी परिस्थिती आहे तशीच. बघा ते ट्रॅफिक जाम तिकडे. हा,
आणि त्याच्यामुळं मग त्यांनी त्याला कसं तरी मनवलं, त्याला खाली ग्राउंडवर नेऊन सोडला आणि तिथून तो पाच मिनिटात त्याच्या कॉलेजला.
हम्म हम्म. तो ग्राउंड कुठे आहे? इथेच आहे.
ग्राउंड इथे खाली आहे, व्हाईट बिल्डिंग आहे त्याच्या अलीकडे तिथं ग्राउंड आहे, तिथं उतरले आणि तिथून कॉलेजला जायला एक पाच मिनिटं लागतात त्याला वाईला.
हा, या बाजूला. राईट. हा, बर,
तिथून तो कॉलेजला जाऊन त्याचा एक्झाम वगैरे झाली सगळी.
फाईन. पण नॉर्मली पॅराग्लायडिंग जे येणारे पर्यटक असतात ते करतात, तू का घाबरला?
सर कसं आहे, जे ॲडव्हेंचरचं फील घेऊन येतात ना त्यांना काय वाटत नाही, पण हा लोकल रोज बघतो इथं, पण आपल्याला करायचं का नाही हे कधी त्यांनी विचार नव्हता केला.
हा हा
पण त्या अनायशी त्याला तो चान्स मिळाला आणि त्यांनी केला.
हा.
आता इथून पुढे तो घाबरणार नाही.
<laughs> पण किती वेळा झालं मग हे सगळं?
हा, ही सगळी चर्चा पाच ते दहा मिनिटात सकाळी झाली, एक पाच मिनिटाच्या आसपास, म्हणजे साडे दहाच्या आसपास त्याचं हे झालं.
किती वाजता, किती मिनिट मिनिटाची? साडे दहाला तो पॅराग्लाइड करून गेला, पाच मिनिटात खाली उतरला आणि तिथून मग कॉलेजला गेला.
हा, गेला, खाली गेला कॉलेजला.